नाथ बिगेस्ट फॅमिली मॉल हा महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती कुर्ली या गावी आहे आणि अतिशय सामान्य माणसाची ही प्रगती आहे. 1990 साली या दुकानाचे जे मालक आहेत चौगुले साहेब, हे रोडवरती नारळ आणि ब्लाऊज पीस असे अर्धा अर्धा डझन घेऊन विकत होते. त्यांनी ही प्रगती केलेली आहे. पहा, या मॉलमध्ये चप्पलपासून सर्व imitation jewellery, dresses, ladies dresses, साड्या, व्हरायटी, एवढी व्हरायटी आहे की आपण इथं गेल्यानंतर काही ना काहीतरी खरेदी करणार. तर आम्ही सुद्धा या ठिकाणी आलो. येळगावचे या ठिकाणी सरपंच आहेत मनसूर शेठ, यांनी या ठिकाणी चप्पल घेतलेत, आम्ही हे ड्रेस घेतला आहे. माजी डेपोट सरपंच आहेत संतोष माने, यांनी या ठिकाणी छत्री घेतली. कुणी ना कुणीतरी काही ना काहीतरी घेतले आणि या ठिकाणी या मालकांना भेटून आम्हाला अतिशय आनंद झाला. या मॉलला आपण अवश्य भेट द्या. आपण निपाणीला किंवा या भागामध्ये, बेळगाव भागामध्ये कधी आला तर हे कोल्हापूरपासून एक 50 एक किलोमीटरवरती असेल. अतिशय सुंदर असा मॉल आहे. या ठिकाणी या व्यक्तीनं असे दोन मॉल उभे केलेत. 1990 साली अतिशय सामान्य व्यक्ती असणाऱ्या या व्यक्ती आज या मॉलमध्ये 200 व्यक्तींना काम देत आहेत. प्रत्येकी किमान 12,000 रुपये पगार आहे. असे दोन मॉल याने निर्माण केलेले आहेत. माणसाची इच्छाशक्ती, ध्येयशक्ती असेल तर काही करू शकतं याचं हे उदाहरण आहे. आपण अवश्य या मॉलला भेट द्या. धन्यवाद.